Hello friends, me Rachana, welcome to Rachana's world. Rachana's वर्ल्डमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे ठीक असाल आणि असायलाच पाहिजे. आज मंडे आहे आणि आम्ही आलेलो आहोत इथे ambernath, इथे shivmandir आहे तिथे आलेलो आहोत. मी पण फर्स्ट टाईम आलेली आहे माझ्या फ्रेंडबरोबर आणि माझ्या फ्रेंडचे फ्रेंडसुद्धा माझ्याबरोबर आहेत. तर चला आधी पहिलं लाईनमध्ये राहतो कारण की गर्दी आहे आज मंडे असल्यामुळे. तर बघूया किती वेळ लागतो. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सिक्स थर्टी, तर चला बघूया किती वेळ लागतो आहे. भारतामध्ये अनेक मंदिरे आढळून येतात, त्यात बरीच मंदिरे अगदी प्राचीन असल्याचे दिसून येते. तसेच अतिशय सुप्रसिद्ध असलेले ambernath mandir म्हणजेच आताचे हे अंबरनाथचे प्राचीन shivmandir. हे मंदिर पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. या मंदिराचा इतिहास महत्त्व अगदीच विशेष आहे. ambernath शहराचे भूषण आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या या प्राचीन shivmandir म्हणजे स्थापत्यकलेचा एक अद्भुत आणि अप्रतिम नमुना. शिलाहार राजघराण्यातील मामवानी राजाच्या काळात इसवी सन दहाशे साठमध्ये हे मंदिर पूर्ण झाले. संस्कृतीचा वारसा म्हणून जगभरातील ज्या दोनशे अठरा कलासंपन्न वास्तू युनेस्कोने जाहीर केल्या त्यामध्ये या शिवमंदिराचा समावेश आहे. हे shivmandir शिल्पजडित आहे. अंतराळ सभामंडप, मंडपातील स्तंभ यावर विविध देवदेवतांचे शिल्पे साकारली गेली आहेत. हे मंदिर भूमिज म्हणजेच जमिनीवर दगडावर दगड रचून तयार केलेले वास्तू आहे. देशातील बारा ज्योतिर्लिंगांइतकेच हे मंदिर जुने आहे. महाशिवरात्री तसेच श्रावणातील प्रत्येक सोमवार या मंदिरात विशेष धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. हजारो शिवभक्त या दरम्यान येथे दर्शनासाठी येतच असतात. त्याचप्रमाणे बाकीच्या दिवशी म्हणजे सोमवारी वगैरे सुद्धा इथे बरीच गर्दी असते. हे मंदिर ambernath येथे असून ambernath स्टेशनवरून या मंदिरामध्ये यायला तुम्हाला इझिली ऑटो वगैरे अवेलेबल होऊन जातील. तर फ्रेंड्स, नक्कीच एकदा व्हिजिट कराच. खूप छान मंदिर आहे आणि एकदम याचा इतिहास तर खूप थोर आहेच, पण मंदिरसुद्धा खूप छान आहे. तर फ्रेंड्स, आम्ही आता आलेलो आहोत, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही अंबरनाथच्या शिवमंदिरामध्ये आलेलो आहोत आणि लाईन भरपूर आहे. ऑलमोस्ट तुम्ही इथे मागे बघू शकता की एवढी लाईन आहे. तर म्हटलं तोपर्यंत माझ्या फ्रेंड्सशी तुमची ओळख करून देते. तर सुचिताला तर सगळेजण ओळखतातच आहेत, आपली मंगळागौरी पार्टनर आहे आणि या दोघी आहेत त्या त्यांच्या ऑफिसमध्ये आहेत, सारिकाताई आणि सुवर्णाताई. तर आम्ही आज आलेलो आहोत. मला पण माहीत नव्हतं, मी फर्स्ट टाईम आलेली आहे इथे आणि आमच्या सुचिताताईंनी सांगितलेलं आहे की आज आपल्याला इथे जायचं आहे, तर म्हटलं चला जाऊया.
बोला ताई.
अ, मला खरं तर खूप आनंद आहे की मी आज या शिवमंदिरामध्ये तिसऱ्यांदा आली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या ह्या तिघी मैत्रिणी ज्या आहेत त्या तिघी खूप खासम खास आहेत एकदम. सुवर्णा, सा सारिका ह्या माझ्या दोघी दोघी ऑफिस कलिग आहेत, पण खूप माझ्या चांगल्या मैत्रिणी आहेत त्या. आणि त्याचबरोबर तुम्हाला rachanasworld तर माहितीच आहे. तर सगळ्या अशा खास मैत्रिणी माझ्याबरोबर असल्यामुळे मला खूप आनंद आहे, खूप प्राऊड फील आहे आणि खूप हॅपी आहे मी.
गुड, अशीच आनंदित राहा. काय करायचं ना कायम.
हो, कायम कायम.
नक्की नक्की.
झालं दर्शन?
हो, छान, मस्त.
झालं तुमचं दर्शन?
हो, छान झालं.
ओम नमः शिवाय.
तर फ्रेंड्स, दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आरतीची वेळ आहे, तर आम्ही काही थांबत नाही आहे आरतीसाठी, कारण की एक तास आरती एक तास आरती चालणार आहे. तर आम्ही आता निघतोय इकडनं.
ही नदी आहे इकडे.
ही उल्हास नदी आहे इथे, पण आता पाणी सगळं आटून गेलेलं आहे ना.
पाणी असतं, आता ते सगळं आटलेलं आहे.
हां, तुम्ही बघितलंय कधी?
हो, पावसाळ्यात पूर्ण भरलेलं असतं.
हो, बापरे.
इथून इथून वाहतं पाणी.
मंदिरात पाणी जातं का गं तुझी सारिका?
बघा फ्रेंड्स, दर्शन झालं आणि ह्या बायकांचे काय विषय आहे की आता काय खायचं.
काय खायचं हिला जास्त करून खायचंय सगळं. हिला थोडी ही तिच्या दर्शनापेक्षा
<laughs>
मग आता ambernath आला तर म्हणजे स्पेशल खाणार ना काहीतरी.
जास्त तिला ambernath चं खायचं स्पेशल.
मग मग काय खायचंय?
काय खायचंय?
अरे सारिका सारिका नाही तिकडे आम्ही खाणार.
चर्चा चालू आहे काय खायची.
सारिका तर म्हणाली की घरी घेऊन जातो तुम्हाला. मी म्हटलं चला ना घरी, तर आम्ही घरी जाऊन घेऊन बोलतो
बघितलं कोणाचं काय तर कोणाचं काय. तर फ्रेंड्स, आता आम्ही जरा डिसाईड करतो नक्की आम्ही इथे काय खायचंय आणि नंतर मग तुम्हाला दाखवतोच की आम्ही काय खाणार आहोत ते.
चाललं नसतं.
सो फायनली आम्ही काय ऑर्डर केलंय?
चीज भेलपुरी, चीज दही भेलपुरी ना माझी.
हा,
हो, माझी चीज भेल.
माझी माझी पण चीज भेल
चीज भेलपुरी.
आपण दोघी सेम सेम. हा
सेम सेम.
हिला ना सगळ्यात वेगळं काहीतरी असं खायचं होतं की याच्यामध्ये वेगळं काहीतरी व्हेरिएशन असेल, तर इथे मिळालं. बदलापूरमध्ये आम्हाला कधीच मिळत नाही. चीज चीज भेलपुरी कधी मिळाली नाही, सुवर्णाला ती मिळाली चीज भेलपुरी.
तर ती आज हॅपी आहे.
हा, मी आज हॅपी आहे. काय रे देवा.
चला आता भेलपुरी आल्यावर दाखवूया. सुचिताची आणि सुवर्णाची आलेली आहे, नाही सारिका आणि सुचिताची आलेली आहे दही शेवपुरी. आपल्या इकडे मिळत नाही हे असं, नवीन आयटम आहे.
एन्जॉय.
बदलापूर याच्यामुळे डेव्हलप नाही झाले अजून,
बदलापूरला हा आयटम मिळत नाही, तर आम्ही आज इथे हा ट्राय करतोय.
मिळत नाही इथे खाय.
चालू करा, चालू करा तुम्ही.
तुमचं पण येऊ दे सोबत चालू, सोबत चालू.
वरनच खायचं.
खूप छान.
आली पण आहे.
आणि इथे आमची आलेली आहे चीज भेलपुरी, शेवपुरी ना, चीज शेवपुरी. चला तर मग आता चीज शेवपुरी खाऊन घेतो आणि मग थोड्या वेळाने तुम्हाला भेटतो. चीज शेवपुरी आणि चीज भेळपुरी खूप छान होती. आता आम्ही मागवलेला आहे बटर पापडी ना, बटर पापडी वेगळा आयटम आहे, छान आहे.
जरा वेगळा आयटम युनिक आणि सगळं.
पाणीपुरीचं पाणी पण आहे आतमध्ये. शेवपुरी चाट वगैरे खाऊन झाल्यानंतर आईस्क्रीम तर झालंच पाहिजे. तर आता आम्ही आलो आहोत आईस्क्रीम खायला. तर फ्रेंड्स, आता आलेला आहे आमचा रबडी फालुदा, रबडी फालुदा आईस्क्रीम ना, रबडी फालुदा आईस्क्रीम. आणि आता आम्हाला कंट्रोल होत नाही, तर चला स्टार्ट करायचा.
येस.
आम्हाला नाही का
तुम्हाला पाहिजे का?
मग आमचं कुठे आहे अगं, आपला कुठे सारिका?
तुमचं येतोय येतोय.
नाही, आम्ही स्पेशल ऑर्डर केली एकदम भारी.
बघ, चालू केलास व्हिडिओ?
हो येते, हो येते.
तिथे येत आहे नंबर?
अशी चिडते बघ अशी. आईस्क्रीम खाताना माणसाने हॅपी राहायला लागतं लागतं.
मी कायम हॅपी असते ग, पण काय आहे ना, काल तू माझा व्हिडिओ खराब केलायस ना. आई ग,
ही बघ किती ग प्रेम, अगं सगळं संपवशील, आम्हाला काहीतरी ठेव, पैसे आम्ही पण भरणार.
अगं वन बाय टू आहे.
काहीतरी जळण्याचा वास येतोय फ्रेंड्स, काहीतरी जळण्याचा वास येतोय. या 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 या, जवळ या, जवळ या.
अगदी बरोबर बोललीस.
चला चला, खाऊन घ्या तुम्ही.
उचला बरोबर.
भारी आहे.
जाम भारी.
हे आणि ते वेगळं होतं. तर फ्रेंड्स, मस्तपैकी आईस्क्रीम वगैरे खाऊन झालेला आहे आणि आता आम्ही सगळे वेगवेगळे जाणार आहोत. म्हणजे आम्ही तिघी तरी बदलापूरला राहतो आणि
अमरनाथकर.
सारिका.
सारिका <laughs> सारिका तर ambernath ला राहते.
अमरनाथकर.
तर आता म्हटलं आपण व्हिडिओचा ह्या व्हिडिओचा एंड इथेच करूया. तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल आमचा हा व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला.
चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. परत भेटूया फ्रेंड्स नवीन व्हिडिओसोबत आणि यांच्यासोबत नक्कीच. Friends, love you all.